Maharashtra विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा बारा सप्टेंबर रोजी वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. नीलम गोऱ्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक, राजकीय, साहित्य, सांस्कृतिक आणि विविध क्षेत्रातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. आभार प्रदर्शन करताना डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी असलेल्या नात्याचे आणि आठवणीच्या काही खास गोष्टींचा उजाळा दिला. त्यांच्या वाढदिवसादिनी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत आपल्या आगामी कार्याचा आराखडाही अधोरेखित केला. नीलम गोऱ्हे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी दूरध्वनी आणि विविध समाज माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हे निवडणुकीपुरतं हे नातं नाहीच आहे. हे जे नातं आहे ते स्त्रियांची प्रतिष्ठा, त्याचबरोबर स्त्रिया जे कष्ट करतात त्यातले बरेचसे कष्ट अदृश्य असतात, समाज त्याची दखल घेत नाही. त्या पार्श्वभूमीवरती सन्मान, महिलांचा सन्मान म्हणजे महिलांचा अधिकार असं माननीय शिंदे साहेबांनी यावरच्या लेखामध्ये लोकसत्तेमध्येच दिलेलं होतं. आणि तीच त्यांची भूमिका आहे की महिलांच्या सन्माना आणि अधिकार दोन्ही एकत्र येतात. फक्त अधिकार दिले आणि सन्मान नसेल तर उपयोग नाही, आणि फक्त सन्मान दिला आणि अधिकार दिले नाहीत तरी उपयोग नाही आहे. आणि लाडक्या बहिणींचं तर महत्त्व आहेच, परंतु त्यांचे गट वेगवेगळे संघटित करून त्यांना बँकांची मदत मिळवून देण्यासाठी आणि त्यांना कायम पायावर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक पावलं उचलावीत. किंबहुना जी जी समाज मंदिरं आहेत किंवा जी जी बुद्धविहार आहेत त्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षणासाठी व्यवस्था करून द्यावी असा आम आमचा मनोदय आहे.
Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.